तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. शेतामध्ये तणनाशक फवारणी करताय घ्या ही काळजी, नाहीतर नागाव येथील शेतकऱ्याचा इशारा. नागाव तालुका वाळवा येथील एका शेतकऱ्याने आज आपल्या शेतात तणनाशक फवारणी करत असताना शेजारच्या शेतकऱ्याच्या ऊस पिकाचे नुकसान झाल्याचा प्रकार घडला. मात्र वाऱ्याची झुळूक आल्याचे कारण देऊन आपण केलेली चूक निसर्गावर मारण्याचे पाप या शेतकऱ्याने केलं आहे. खरं तर शेतकरी मित्र आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून आपले उत्पन्न कसे वाढेल याचा विचार करत असतो. सध्या स्पर्धेचे युग असल्याने सर्व क्षेत्रात स्पर्धा लागलेल्या आहेत. यामध्ये शेतकरी काही मागे राहिलेला नाही, तोही या स्पर्धेत उतरलेला पाहायला मिळत आहे. आपल्या शेतात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून शेजारच्या शेतकऱ्यापेक्षा आपले उत्पन्न कसे वाढेल याकडे लक्ष द्यायला लागला आहे. आज सामान्य शेतकरी सुद्धा नवनवीन जातीच्या ऊसाची लागवड करून एकरी शंभर टनापेक्षा अधिक उत्पन्न काढायला लागलेला आहे. परंतु काही अतिहुशार शेतकरी आजही जुन्या विचारसरणीचे आहेत. ते आपले उत्पन्न वाढवण्यापेक्षा शेजारच्या शेतकऱ्याचे नुकसान कसे होईल याकडे लक्ष देत असतात. असे केल्याने शेजारच्या शेतकऱ्याचे नुकसान तर होतेच, पण दुश्मनी सुद्धा निर्माण होते. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात तणनाशक फवारणी करताना शेजारच्या शेतकऱ्याच्या पिकाची पण काळजी घेण्याचं आवाहन नागाव येथील शेतकरी राजेंद्र पाटील यांनी केलं आहे.